सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी महिलेला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा प्रकार हा मृत्यूस कारणीभूत असं नमूद करण्यात आलं आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या घरातील बाथरूममध्ये ही घटना घडली. या प्रकरणी डॉक्टर अश्विन शिरीष वळसंगकर वय पंचेचाळीस, राहणार S P institute of neurosciences, Valsangkar hospital, Modi railway crossing, Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनीषा महेश मुसळे उर्फ मनीषा माने राहणार सोलापूर हिच्याविरुद्ध एकोणीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक करण्यात आली. आरोपी मनीषा मुसळे माने ही वळसंगकर हॉस्पिटलमध्ये काम करत होती. तिला डॉक्टर वळसंगकर यांनी वेळोवेळी सहकार्य करून देखील तिनं खोटे आरोप करून धमकीवजा पत्र पाठवल्यानं डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी तिच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी स्वतःच्या बेडरूममधील अटॅच असलेल्या बाथरूममध्ये स्वतःचा परवाना असलेल्या पिस्तूलमधून कानशिलात गोळी घालून आत्महत्या केली. मनीषा मुसळे माने ही आपल्या वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरली आहे असं डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. मनीषा माने ही मरियाई चौकातील गवळी वस्ती तालीम येथील स्वर्गीय सुरेश निंबाळकर यांचे मोठे बंधू तथा गिरणी कामगार तसंच व्यवसायानं गवळी असलेले हरिभाऊ निंबाळकर यांची कन्या. हरिभाऊ यांना एक मुलगा, दोन मुलं. मनीषाचा विवाह सर्वप्रथम मुसळे नामक व्यक्तीशी झाला होता. मात्र पतीला दारूचं व्यसन असल्यानं तिनं त्याला सोडून माने नामक व्यक्तीशी दुसरा विवाह केला. पहिले पती मुसळे यांच्यापासून मनीषा हिला दोन मुलं आहेत. मुलीनं दुसरा विवाह केल्यामुळं निंबाळकर कुटुंबीय तिच्याशी बोलत नव्हते. काही वर्षांपूर्वी हरिभाऊ निंबाळकर यांचं निधन झालं. त्यावेळी मनीषा ही वडिलांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी गवळी वस्ती इथं गेल्यानंतर तिच्या भावाने तिला तिथं येण्यापासून मज्जाव केला होता. मात्र मनीषा हिनं चिडून तिसऱ्या दिवशीचा विधी स्वतःच उरकून वडिलांप्रती आपली भावना व्यक्त केली होती. याचीही चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली होती. शाळा कॉलेजला असतानाच मनीषा ही डॉक्टर वळसंगकर यांच्या दवाखान्यात कामाला लागली होती. कालांतरानं डॉक्टर वळसंगकर यांच्या घरातली ती मेंबर बनली. हॉस्पिटलमध्ये बघता बघता टॉपवर गेली. डॉक्टर वळसंगकर यांच्यानंतर मनीषा हिचाच हॉस्पिटलमध्ये वट्ट चालत होता. डॉक्टर वगळता अन्य कर्मचारी स्टाफसुद्धा तिला टरकून होता. तिचं इतकं प्रस्थ होतं की तिच्याशिवाय हॉस्पिटलमध्ये काडीसुद्धा हालत नव्हती अशी परिस्थिती होती. सामान्य घरातून आलेली आणि जवळपास वीस ते पंचवीस वर्षे हॉस्पिटलमध्ये कामकाज बघून प्रमुख पद निभावत असलेली मनीषा हिचा बंगला पाहिल्यानंतर डोळे दिपल्याशिवाय राहत नाहीत असं समजतं. डॉक्टरांची जणू ती एक मानसकन्या असल्याची कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा आहे. डॉक्टर वळसंगकर यांना हॉस्पिटलमधून बेदखल करण्यात आल्यानंतर मनीषा माने हिलासुद्धा काढून टाकण्यात येत असल्याची कुणकुण लागताच तिनं डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना, मी इतकी वर्षे हॉस्पिटलमध्ये काम केलं, मला दोन अपत्य आहेत, माझ्या कुटुंबाचं पुढं कसं होणार, मला कामावरून काढल्यास मी आत्महत्या करेन अशी धमकी दिली होती. त्याचा सर्वात मोठा तणाव डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्यावर होता. मनीषा खूप वर्षांपासून हॉस्पिटलचं कामकाज बघत आहे. शिवाय ती आपल्या घरातील सदस्य असल्यासारखी असल्यामुळं तिला कामावरून काढू नये म्हणून कुटुंबातील सदस्यांमध्ये सुद्धा वाद होता. त्यातूनच डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येचं पाऊल उचललं असण्याचं सांगण्यात येतं. पोलीस तपासात आणखी पुढं काय येतं याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. सदर बाजार पोलिसांनी मनीषा मुसळे माने हिला रविवारी दुपारी दीपक कंखरे यांच्या न्यायालयासमोर हजर केलं. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यामध्ये नमूद होतं की ज्या व्यक्तीला मी शिकवून आज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर केलं आणि चांगला पगार देतो आहे, त्या व्यक्तीनं खोटारडे आणि घाणेरडे आरोप करून मला धमकावलं आहे. याचं मला अतीव दुःख आहे, म्हणून मी माझं जीवन संपवत आहे. या चिठ्ठीच्या आधारे आरोपी मनीषा मुसळे माने हिला सदर बाजार पोलिसांनी अटक केली. तपास अधिकारी लकडे यांना संबंधित चिठ्ठी जप्त करायची आहे आणि प्रकरणाचा तपास करायचा आहे. ईमेलद्वारे पाठवलेली चिठ्ठीची प्रत जी महिला आरोपीनं फाडली त्याचे तुकडे जप्त करायचे आहेत. घाणेरडे आणि खोटे आरोप याबाबत तपास करायचा आहे, अशी पोलीस कोठडीची कारणं मांडण्यात आली. यात आरोपीतर्फे पोलिसांनी मागितलेल्या पोलीस कोठडीच्या मागणीला विरोध करून युक्तिवाद करण्यात आला की पोलिसांच्या कथनानुसार ईमेलद्वारे पाठवलेली चिठ्ठी जप्त केली आहे, त्यामुळं ते पोलीस कोठडीचं कारण होऊ शकत नाही. चिठ्ठी फिर्यादीच्या ज्या हॉस्पिटलमध्ये फाडली ते हॉस्पिटल त्यांच्या ताब्यात आहे, त्यामुळं ते सुद्धा आरोपीच्या पोलीस कोठडीचं कारण होऊ शकणार नाही. पाठवलेला मेल हा टाईप असल्यामुळं आरोपीचं हस्ताक्षर घेण्याची गरज नाही. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे, ती लपवण्यासाठी खोटी फिर्याद आरोपीविरुद्ध दाखल केली असं आरोपीच्या वकिलांनी म्हणणं मांडलं. आरोपी आणि फिर्यादी वकिलांचा युक्तिवाद लक्षात घेऊन न्यायालयानं आरोपी मनीषा महेश माने उर्फ मुसळे, वय पंचेचाळीस, राहणार बसवराज नेलेनगर, जुळे सोलापूर हिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
ह्या जी मनीषा मुसळे माने या ज्या आहेत या दोन हजार आठपासून वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नोकरीस आहेत. ते सध्या ए ओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चारला तिने एक मेल पाठवला वळसंगकर साहेबाला की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कप कपात होतो आहे, माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं जातं आहे, माझी बदनामी होती आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिच्यावर आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत, नाहीतर मी आत्महत्या करेन अशी काहीतरी तिनं मेल पाठवला सतरा तारखेला. सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं, घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं. हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली, लिखित माफी मागितली. माफी मागितल्यानंतर पुन्हा त्यांनी संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्वरमधून गोळ्या झाडून आत्महत्या केली, अशी यांची एफ आय आर आहे. आज मनीषा मुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केलं आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलीस कस्टडीसाठी की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते आणि तपास करायचा आहे, ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी जप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर तज्ञ त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत. मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटलमध्ये फाडली, मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतलं हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती. मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशाप्रकारे तास त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा आहे, याकरता तीन दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. त्याच्यावर आम्ही आरोपीतर्फे युक्तिवाद करताना असा केला की हे डॉक्टर साहेब हे प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पगार कमी कपात करू नका, अशा कारणामुळे एखादे प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाही आहे. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे, पण ती वस्तुस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशिरावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला. आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाही आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेलवर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे, ती चिठ्ठी टाईपड आहे, त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाही आहे आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली, त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला, पोलिसांचा युक्तिवाद ऐकला. पोलिसांचं असं म्हणणं होतं की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही, त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी. या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. आता आम्ही ती तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का मॅ न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू. तर फक्त आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी डॉक्टर साहेबावर आरोप केले की बाबा माझी पगार कमी कपात करू नका, मी फार जुनी कर्मचारी आहे.
आणि असे आरोप आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आरोप नाही आहेत. त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नीने त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ I आरमध्ये सांगतायत. बोलावून घेतल्यानंतर या आरोपीने माफीसुद्धा मागितली आणि त्याच्यानंतर ही घटना घडली. त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यावर विश्वास असेल म्हणूनच बोलावून घेतलं असेल, अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होतं? ती तेवढीच दुष्ट होती, ती तेवढीच त्यांना त्रास देणार होती, तर डेफिनेटली तिला बोलावून घेता घेण्यात आलं नसतं, ते डायरेक्ट एफ I R केले असते.
यामध्ये सरकारतर्फे ॲडव्होकेट शिल्पा बनसोडे तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट श्रीपाद देशक, ॲडव्होकेट सिद्धाराम पाटील यांनी काम पाहिलं.